When star falls into the sky and
Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस अगदी सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे शनिवार आणि तू आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आत्ता वाजले सकाळचे साडे दहा आणि इथं करत आहे मी केक. तर केक कोणासाठी, कशासाठी, तर तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच व्हिडिओमध्ये पुढे. तर तुम्हालासुद्धा मी घेऊन जाणार आहे, तर एका ठिकाणी जायचं आहे मला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघितला तर तुम्हाला समजेल. सो इथं रसमलाई फ्लेवरचा बनवते आहे केक. कारण रसमलाई का सारखं सारखं बनवते, कारण आमच्या घरात सर्वांना रसमलाई केक इतका आवडतो ना, तर खूप छान असं रसमलाई फ्लेवर आहे. तर मी इथं केक वगैरे सारखं सर्व क्रीम वगैरे लावून सेट होण्यासाठी थोडंसं ठेवलं होतं आणि नंतर फायनल फिनिशिंग देते आहे इथं मी. तर फायनल फिनिशिंग देण्यासाठी ही मी एक झिगझॅग डिझाईन आहे ती आज यूज केली आहे इथं. सो झिगझॅग डिझाईन करून झाल्यानंतर खाली बॉर्डर पण मी अशी करून घेतली आहे, जी काय म्हणतात त्याला गोगल गाईसारखं असं असं नंतर वरती फुलं अशी बनवली साधी सिंपल. कारण रसमलाई केकला डिझाईन एवढी काय फारशी नसती, कारण आणि दुसरा कलर कॉम्बिनेशन पण आपण नाही घेऊ शकत, फक्त येलोच त्याच्यामध्ये छान दिसतो. सो इथं येलो कलरचाच मी येलो कलरचाच <laughs> बनवला आहे. तर इथं छोटे छोटे बॉ डिझाईन काढून घेतले आणि त्याच्यावरती रसमलाईचे बॉल ठेवून घेतले ते बघा असे. आणि ती जी खालची बॉर्डर आहे ना ती डिझाईन मला खूप आवडते, सर्व केकना मी तशीच डिझाईन करते. सो इथं मधीसुद्धा एक रसमलाई ठेवून घेतली आणि ड्रायफ्रूटमध्ये आज होतं माझ्याकडं बदाम आणि काजूच होतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, पण माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढेच मी ठेवलेत. आणि रोज पेटल्स नव्हत्या माझ्याकडे, संपल्या होत्या म्हणून तर म्हणून मी एक जुगाड केला. तो जुगाड म्हणजे की जो जे फुलं आणतो आपण देवासाठी त्याच्यामध्ये एक शेवंतीचं लाल कलरचं फुल असतं, ते स्वच्छ धुतलं आणि तेच रोज पेटल्स म्हणून केकवरती डेकोरेशन करण्यासाठी चिटकवले आहेत. सो ते पण खूप छान दिसत होतं. आणि जेव्हा आम्ही केक खात होतो तेव्हा ते काढून टाकल्या होत्या जे फुलाच्या पाकळ्या होत्या. तर.
आणि फायनली आपला बघा केक रेडी झाला आहे. अजून त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, फुलाच्या पाकळ्या लावायच्या आहेत. तरी हा इतका सुंदर आणि क्यूट असा दिसतो, जसं की आत्ता ह्याला खावशी, पण आत्ता नाही खाऊ शकत आपण, तर अजून त्याला वेळ आहे खायला. तर आता इथं मी ते थोडंसं बॉल ना सरकत होते, म्हणलं की थोडंसं प्रेस करून घेतलं जेणेकरून ते पडू नये. तर मग मी ड्रायफ्रूटमध्ये टाकून घेतले असं कडाने आणि साईडला काय केलं मी हाताने लावले, जेणेकरून ना आपला केक ना असा गिचमिडे दिसणार नाही. कारण ना ते टाकलं ना ते सर्व असं त्याचे क्रम ना ड्रायफ्रूटचे सगळीकडे पसरत होते. म्हणून मी काय केलं की जे मोठे मोठे दिसतात ते असं असं चांगल्या पद्धतीने लावून घेतलं स्वीट्स असं. आणि हे बघा हे फूल आहे ते मी जे की धुवून घेतलं आणि सुकवून असं चांगलं पुसून असं स्वच्छ तर लावून घेतलं. आणि तर फायनली आपल्या केकचा लुक असा दिसत आहे. वाटतंय का रोज पेटल नाही येत म्हणून असं काही केकमध्ये नाही ना. बघा किती सुंदर झालाय ना आपला केक.
हॅलो, तर व्हिडिओ सुरू होऊन खूप वेळ झाला पण मी नंतर भेटलेच नाहीये तुम्हाला. आता संध्याकाळच्या वाजले साडेसहा आणि मी म्हटलं होतं की तुम्हाला मला एका ठिकाणी जायचं आहे, तर मी तिकडे चालले आहे. तर छान अशी मी रेडी झालेली आहे आणि चहा वगैरे आमचं सर्व झालंय. तर आता जायचं आहे आपल्याला माझ्या भावाच्या घरी, कारण त्याची असते आज अॅनिव्हर्सरी. तर सकाळी जो केक केलेला आहे तो आता पॅक करूया आणि पटकन निघूया. चला तर मग तुम्हाला पण घेऊन जाते भावाच्या अॅनिव्हर्सरीला. चलो.
तर आपला केक असा मस्त असा सेट झाला होता, छान असा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एकदम छान, आणि त्याला छान असे पॅक केलं मी. खरं तर मी कालच बनवणार होते, कारण एक दिवस आधी केक बनवला ना त्याची टेस्ट एकदम छान, इतका मुरतो ना केक, इतका छान लागतो, खूप भारी लागतो. पण काल माझी तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळं मी आजच सकाळी लवकर बनवला. सो कसा झालाय ते नंतर तुम्हाला सांगते.
गौरी आणि मी छान असं रेडी झालोय, आता निघायचंय आम्हाला. तर गौरीचं आणि माझं थोडंसं मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे. कुठं चाललोय आपण?
मामाच्या गावी.
तर आमचा केक सुद्धा रेडी आहे इथं, हे बघा, आणि आम्ही सुद्धा रेडी आहोत.
आम्ही पण केक सोबत रेडी आहोत आणि तुम्ही पण.
तर आम्ही निघालो. घरून निघताना मला बराच वेळ झाला होता, सात वाजल्या होत्या आणि पंधरा मिनिटात आम्ही घरी पोचलो पण. आणि घरी गेल्यानंतर काय शूट वगैरे केलं नाही, लगेच आम्ही थोडंसं बसलो वगैरे. नंतर सुरुवात केलं आम्ही जे की आपलं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनला. पण इथं तुम्हाला मेन पॉईंट दिसतोय का, काही डेकोरेशन नाही किंवा काही नाही.
ॲक्च्युली ना काय झालं की त्यांच्या दोघांची पण म्हणजे नव्हतं असं की मनात की करायचं वगैरे, आणि ते दोघांना पण असं लय असं म्हणजे झगमगाट <laughs> नाही आवडत. सो असं साधं आणि सिम्पल आम्ही anniversary celebration मस्त असं केलं आहे. तर ही माझी एकदम दोन नंबरची बहीण आहे आणि ही एक नंबरची बहीण आहे. या दोघी बहिणी आम्ही तिघीजणी बहिणी आहोत. तर आणि हे दादा वहिनी. सो इथं चालले त्यांचं ओवाळणं, औक्षण वगैरे करणं. आणि हा बहिणीचा मुलगा आहे आणि ही माझी गौरी आहे आणि एक बहिणीची छोटी मुलगी आहे, हे बघा इथं दिसते आहे. सो आणि हि हिचा मुलगा आहे तो फोटोग्राफर बनलेला आहे आणि मी तुम्हाला दिसत नाही कारण माझा कॅमेरा मी स्वतः पकडलेला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला मध्ये लुडबुड केलेली दिसत नाही. सो यांचं झाल्यानंतर मी करणार आहे औक्षण भावाचं आणि वहिनीचं, तुम्हाला दिसेलच पुढे. तर असं छान असं औक्षण वगैरे सोहळा आमचा चालू आहे. तर माझं आणि बहिणींचं आमचं तिघींचं पण औक्षण वगैरे करून झालं. आणि गौरीची इच्छा होती की मामा मामीचं मला पण औक्षण करायचं आहे. मग तिला कुठे एवढं हळद कुंकू लावता येतं, मग म्हणलं फक्त ताट धरून उभं राहा आणि तुझा व्हिडिओ वगैरे घेते. तिला असं ना बघितलं की खूप खूप असं आवडतं, तिला पण इच्छा होते की मी मला पण सर्व करायचं आहे, तर तिचं चाललं होतं. तर मग औक्षण वगैरे करून झालं, मग आम्ही कॅन्डल्स वगैरे सगळ्या प्रज्वलित केल्या. औक्षण करताना सगळ्या कॅन्डल्स संपून जातील, मग नंतर काय व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून आधी औक्षण वगैरे उरकून घेतल्यानंतर कॅन्डल्स प्रज्वलित केल्या. छान असं मग केक कटिंग सुरू झालं आणि आवाज सगळा म्यूट केला आहे कारण कॉपीराईट येत आहे म्हणून. सो इथं केक कटिंग सुरू आहे आणि ची चिमुरडी बारकी बघा मध्येच कशी उभारली, तिला इकडं बोलवत होतो पण ती काही येतच नव्हती. तर छान असा केक कटिंग झाला, एकमेकांना केक वगैरे भरवला, तर छान वाटलं. तर आम्ही सुद्धा एक सगळ्यांनी केक भरवलं भावाला वहिनीला. तर ते काय व्हिडिओ घेतला नाही आहे मी कारण खूपच व्हिडिओ मोठा झाला असता. तर साधा सिंपल न डेकोरेशन करता आम्ही छान असं भावाची anniversary अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं साजरी केली आहे. खूप खूप छान वाटलं, सर्वांनी एकत्र आलो, सर्वांशी भेटलो, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. थोडंसं मग फोटोशूट वगैरे केलं आणि नंतर मग जेवणाचं तयारी सुरू केली. जेवण स्वयंपाक काय बनवलाच होता, बटाट्याची भाजी, चपाती, डाळ, भात आणि पापड, लोणचं, भजी होते. सो जेवण तसं जेवणामध्ये हे मेनू होते. जेवणं वगैरे आम्ही सर्वांनी केली आणि आम्हाला यायचं होतं. ती छोटी बहीण, मधली बहीण काय राहणार होती, पण मला यायचं होतं कारण मिस्टरांना सुट्टी नसते रविवारची, गुरुवारची त्यांना सुट्टी असते. तर जेवणं वगैरे झाली, थोड्या वेळेस बसलो आम्ही आणि निघालो. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.